जातो साईटवर आणि माझ्या मागे पूर्ण जी टाउनशिप बघताय ना, ही पूर्णच्या पूर्ण रामेश्वरची टाउनशिप आहे. तर हे जेवढ्या बिल्डिंगी बघताय ना, हे पूर्ण मला गॅलरी दिली आहे आणि गॅलरी पण सेम दिसेल आहे, तर उजेड पण मस्तच आहे. तर हे अशा प्रकारे आहे. 21,000 फक्त डाऊन पेमेंट आहे. दिवाळी ऑफर नक्कीच आपण विचारणार आहोत करण सरांना काय दिवाळी ऑफर ठेवली आहे आज. वा, हे बघा, ड्राय एरिया म्हणजे मशीन आपली व्यवस्थित फिटिंग होऊ शकते. इकडे स्विच दिलेलं आहे, म्हणजे इथे स्विच येणार आहे आणि मशीन व्यवस्थित फिट होऊ शकते. आणि ड्रेनेजसाठी इकडे हे दिलेलं आहे. म्हणजे मी ज्या एरियात मी जिकडे दाखवतोय खर्डी एरियात, हे प्रोजेक्ट आहेत ना खूप प्राईम लोकेशनला आहेत. इकडून Ghansoli station, Navi Mumbai easily accessible आहे 20 मिनिटात. दिवा स्टेशन तुम्हाला 10 मिनिटात ॲक्सेसिबल आहे. आणि आता नवी मुंबईचं जे एअरपोर्ट होतं इकडे, ते तुम्हाला 25 ते 30 किलोमीटरमध्ये आहे. तर दिवा खूपच झपाट्याने विकसित होतो आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गणपती गेले, नवरात्र उत्सव गेले, आपण थोडेफार व्हिडिओ केले. त्यानंतर आता दिवाळी आहे, तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळीनिमित्त सगळेच आपलं स्वतःचं घर असं बघत असतात, तर दिवाळी ऑफर आणली आहे स्पेशल आपण. मी आता रामेश्वर पार्कमध्ये बसलेलो आहे. तर माझ्याबरोबर करण जैन आहेत, रामेश्वर पार्कचे एक्झिक्युटिव्ह आहेत, सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत. ते आपल्याला रामेश्वर पार्कबद्दल पूर्ण माहिती देणार आहेत. आणि दिवाळीची स्पेशल ऑफर इकडे काय लागली आहे, ती स्पेशल ऑफर आज आपण इथे बघण्यासाठी आलो आहे. तर दिवाळीनिमित्त तुमच्यासाठी सगळ्यांचं सुखाचं घर आणि सगळ्यात स्वस्त असं जवळचं आपलं घर इकडे आपलं म्हणून आणलं आहे मी रामेश्वर पार्कमध्ये. तर करण जैनजी आपल्याला पूर्ण प्रोजेक्ट समजवणार आहेत. तर करण जैनजी, क्या है प्रोजेक्ट का नाम पहले तो?
प्रोजेक्ट का नाम अपना रामेश्वर पार्क है। ये एक प्रोजेक्ट नहीं, अपना टाउनशिप है बिल्डिंग का। इसमें अपना ऑलरेडी टॉवर बिल्डिंग्स बनी हुई है। अभी अपना 2 बिल्डिंग ऑन बन रहा है, A2, A1, A2 phase 3 में ऐसा।
अच्छा, ओके. तो अभी जो नया फेस आएगा ये कब तक लॉन्च होने वाला है?
इसमें आप बरोबर
मतलब लॉन्च तो ऑलरेडी हो चुका है, बट कब तक पोजीशन देंगे?
पोजीशन आप पकड़ लीजिए 6 से 7 महीने में आपको चाबी मिल जाएगा घर का।
6 से 7 महीने में. अभी कब तक क्या कंस्ट्रक्शन का, मतलब कितना परसेंट कंस्ट्रक्शन हुआ है?
अभी आपका इसका अपना 60 से 65% तक कंस्ट्रक्शन कंप्लीट हो चुका है अपने।
कंस्ट्रक्शन हो गया, ओके. Then मेरा आने वाले 8 मंथ्स में हम लोग completion max to max. Okay, कैसे रहेगा सर, एक बार ब्रोशर से दिखाएंगे तो?
ये अपने इसमें अपने पास में 1 BHK और 1 BHK master bedroom configuration है। इसमें आपको 1 BHK में 396 यूजेबल कारपेट मिलता है और 1 BHK master bedroom में आपको 472 यूजेबल कारपेट मिलता है।
ओके ओके ओके. तो 1 BHK में कैसा रहेगा? नॉर्मल जैसे उसमें 1 रूम मास्टर बेडरूम वगैरह ऐसा कुछ रहेगा क्या?
हाँ, आपको इसमें 2 ऑप्शन मिल रहे हैं। एक आपको 1 BHK simple है एंड एक आपको 1 BHK master bedroom भी मिल रहा है।
Okay, master bedroom.
इसका आपका 396 यूजेबल कारपेट है, इसका आपका 472 यूजेबल कारपेट है पूरा।
Okay okay, ये ऐसा रहेगा. और इसके साथ अमेनिटीज़ वगैरह का कैसा रहेगा?
ये अपना एमिनिटीज में इसका आपको छोटा सा बच्चों के लिए चिल्ड्रन प्ले एरिया अपन डेवलप करने वाले हैं। आपका लिफ्ट रहेगा 24x7, आपका बोरिंग वाटर अवेलेबल है, सुबह शाम आपको पीने का पानी आने वाला है, TMC water, पानी का अपने इधर कोई दिक्कत नहीं।
ओके ओके ओके, TMC water रहेगा. ओके, तर मित्रांनो बघा, रामेश्वर पार्क आहे ना दिव्यामधलं सगळ्यात मोठा प्रोजेक्ट असं तुम्ही म्हणू शकता. ऑलरेडी जे आहेत 7-8 बिल्डिंग ऑलरेडी लॉन्च केलेले आहे, पोझिशन दिलेले आहे, OC वगैरे सगळं आलेलं आहे. TMCचं पाणी येतं आहे इकडे 2 टाईम. TMCचे काय नाही, दिवा आहे ना हळूहळू डेव्हलप होत चाललं आहे. तर आताच जो नवी मुंबईचा नवीन एअरपोर्ट झाला आहे, एअरपोर्ट सर पता है आपको कितना कितना किलोमीटर?
हाँ,
20, 20, 30 किलोमीटर यहाँ से,
यहाँ से आपका हार्डली 25 किलोमीटर है यहाँ से।
25 किलोमीटर यहाँ से. और यहाँ से रेलवे स्टेशन, दिवा रेल्वे स्टेशन
दीवा रेलवे स्टेशन आपको 1.5 किलोमीटर पड़ता है यहाँ से।
और घनसोली
घनसोली आपका 3 से 3.5 किलोमीटर है यहाँ से।
3, 3.5. तर बघा मित्रांनो, आजचा हा प्रोजेक्ट आहे दिव्यातील सगळेच प्रोजेक्ट जे मी ज्या एरियात मी जिकडे दाखवतो खर्डी एरियात, हे प्रोजेक्ट आहेत ना खूप प्राईम लोकेशनला आहेत. इकडून Ghansoli station Navi Mumbai easily accessible आहे 20 मिनिटात. दिवा स्टेशन तुम्हाला 10 मिनिटात ॲक्सेसिबल आहे. आणि आता नवी मुंबईचं जे एअरपोर्ट होतं इकडे ते तुम्हाला 25 ते 30 किलोमीटरमध्ये आहे. तर दिवा खूपच झपाट्याने विकसित होतो आहे. तर पाण्या वगैरेची सगळी सोय आहे, नॉर्मल अमेनिटीज सगळ्या आहेत, बाकी सगळं म्हणजे जे काय बेसिक अमेनिटीज आहेत त्या सगळ्या आहेत. आणि हा आता ना काय झालं आहे ना, हल्ली न्यूजवर भरपूर अशा हे येत आहेत की इलिगल बिल्डिंग आहेत, हे आहे. तर सर रेरा वगैरह का कैसा है अपना? कोई इलीगल प्रोजेक्ट का कुछ इशू नहीं है ना?
नहीं, देखिए अपने इधर सब डॉक्यूमेंट क्लियर है आपको, CC, टाइटल, जो भी आपको डॉक्यूमेंट्स है हमारे पास आप आइए, देखिए।
RERA रजी हाँ.
बुकिंग करने से पहले जो भी आप डॉक्यूमेंट मांगेंगे हम आपको सब डॉक्यूमेंट देंगे। आप अपने ये पहचान वाले एडवोकेट किसी से भी वेरिफिकेशन करवाने के बाद ही अपने इधर करिए। अपना ऑलरेडी रिकॉर्ड है, दीवा में अपने 10 प्रोजेक्ट हमने बना के डिलीवर करे।
ओके. तर मग बघा सर, कसं सर सांगतायत, जे आपले करण सर सांगतायत की ऑलरेडी यांनी 10 ते 15 प्रोजेक्ट डिलिव्हर्ड केलेले आहेत, चांगल्या सक्सेसफुली डिलिव्हर केले आहेत. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला इकडे फसवणूक नाही आहे. जे काही डॉक्युमेंट, OC, title clear, जे काही लिगल डॉक्युमेंट लागतात ते तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता. व्हेरिफिकेशन झाल्यावर बँकेचं लोन होतं. ज्या प्रॉपर्टीवर बँकेचं लोन होतं ना तिकडे तुम्ही 90%च तुम्ही समजू शकता की ती लिगल प्रॉपर्टी आहे. सो सर लोन वगैरे का कैसा रहेगा
लोन का अपने इधर सब बैंकों से अपना APF है, आपको किसी भी HDFC, SBI, Indian, सब नेशनल बैंक से अपन लोन करवा के देते हैं। अगर किन्हीं को अपने यहाँ से किन के पास अगर डाउन पेमेंट कम है कि करण भाई हमारे पास तो 5% ही है, तो 5% डाउन पेमेंट भी अपन प्रॉपर्टी करके देते हैं।
आपके यहाँ से?
ऐसा अपना इधर बुकिंग अमाउंट सिर्फ 21,000 है ओनली।
21,000 ओनली,
पहले अपन सिर्फ बुकिंग अमाउंट 21,000 लेते हैं, फिर अपन लोन करवाते हैं। अगर लोन सक्सेस होने के बाद ही किसी भी कस्टमर से बाकी का अपन डाउन पेमेंट लेते हैं।
बाकी का जो रिस्टार्ट करता.
ऐसा अपने
ओके. तर मित्रांनो बघा सर, जसं सर सांगताय 21,000 फक्त डाऊन पेमेंट आहे. दिवाळी ऑफर नक्कीच आपण विचारणार आहोत करण सरांना काय दिवाळी ऑफर ठेवली आहे. आजचा हा जो उद्या मी सकाळी सकाळी हा व्हिडिओ टाकणार आहे. दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा मी ऑलरेडी दिल्या आहेत, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि दिवाळीला जर स्पॉट बुकिंग असेल सर, स्पॉट बुकिंग पे क्या रहेगा कल सुबह सुबह दिवाळी का
कल सुबह सुबह दिवाली पे आपको fridge, TV, washing machine आपको स्पॉट बुकिंग पे या इसमें कोई से भी आप एक गिफ्ट आप अपने हिसाब से सेलेक्ट कर लीजिए।
spot booking?
इसका आपको कूपन मिलेगा, पोजीशन के टाइम आप रिटर्न करेंगे तो आपको जो आप गिफ्ट ने बोला है वो आपको गिफ्ट रिटर्न मिल जाएगा।
ओके, तर अशा प्रकारे असेल. तर आता बेसिक जी माहिती आहे ती बघितलेली आहे. आता नेमका जो सॅम्पल फ्लॅट रेडी आहे, 60 ते 70% बिल्डिंगचं काम झालेलं आहे.
तर एक छोटासा सॅम्पल फ्लॅट रेडी आहे, त्यातल्या त्यात तयार आहे. तर मी तुम्हाला एक सॅम्पल फ्लॅट रेडी दाखवतो. ह्याच्या पुढे पण जी पूर्ण प्रोजेक्ट रेडी होईल तेव्हा पण मी पुन्हा व्हिडिओ करेन, पण आत्ता जो रेडी सॅम्पल फ्लॅट आहे तो तात्पुरता आपण बघूया. तर नक्कीच इकडे एकदा व्हिजिट करा, दिव्याला व्हिजिट करा, ह्या प्रोजेक्टला व्हिजिट करा. हा प्रोजेक्ट आपल्या विश्वासाचा आहे, फक्त बोलण्यावर जाऊ नका, एकदा व्हिजिट करा, बघा, तुम्हाला आवडलं डॉक्युमेंट्स बघा, लिगॅलिटी बघा, इकडे जे राहत आहेत आजूबाजूचे जे प्रोजेक्ट डिलिव्हरी आहेत त्यांना एकदा चौकशी करा, तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट प्रोजेक्ट मी आणला आहे. तर आता आपण डायरेक्ट साईटवर जाऊया, तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवतो कशा प्रकारे आहे, तुम्हाला एक बेसिक आयडिया येईल. तो करण जी, हम सॅम्पल फ्लॅट पे देखते कैसे रहेगा. हां, तर मित्रांनो आता आपण जातोय साईटवर आणि माझ्या मागे पूर्ण जी टाउनशिप बघताय ना, ही पूर्णच्या पूर्ण रामेश्वरची टाउनशिप आहे. तर हे जेवढ्या बिल्डिंगी बघताय ना, हे पूर्ण रामेश्वरची टाउनशिप आहे. हे बघा इकडे आता साईटच्याच बाजूला एक छोटंसं गार्डन आहे आणि आपल्याला जायचं आहे ते ह्या साईट्सवर आहे. बघा ह्या साईटवर आहे आणि ऑफिस जे असेल समोरून इकडून एंट्री करून आपल्याला तुम्हाला रोजमध्ये फर्स्ट फ्लोअरला ऑफिस आहे. तर सरांचा नंबर वगैरे मी तुम्हाला देतो. सध्या मी तुम्हाला दाखवायचं होतं की माझ्या मागे केवढी मोठी टाउनशिप आहे आणि ह्याच्या पुढे पण भरपूर असे प्रोजेक्ट ह्यांनी दिलेले आहेत. तर आता एक छोटासा सॅम्पल फ्लॅट तात्पुरता रेडी झालेला आहे, तो मी दाखवतो. पुन्हा एकदा व्यवस्थित क्लीन फ्लॅट असेल ना तो पण मी पुन्हा दाखवेन. आता तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला दाखवतो. यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे पण मी शेअर करणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण सॅम्पल फ्लॅटवर आलेलो आहे. एक रूम साधारण रेडी आहे, तर त्या रूमवर आलेलो आहे. तर रूम बघा मी इकडून दाखवतो, सर स्वतः आपल्याबरोबर आले. तर रूम आता लाईट नाही वगैरे काय फिटिंग केलेली नाही हा अजिबात. आणि उजेड तुम्ही बघाल तर आत्ता माझ्या मते काहीतरी 5-5:30 वाजलेत, 5, 5:30 6 वाजलेत. तर उजेड बघा, हा सकाळचा जो उजेड असेल तो ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक असेल. तर अशा प्रकारे हा 1 BHK आहे. सर ये क्या एरिया है?
ये अपना 472 का यूजेबल कारपेट है,
ओके, 472 का यूजेबल कारपेट है, 1 BHK।
यूजेबल कारपेट 1 BHK, 1 BHK।
इसमें किचन प्लेटफॉर्म वगैरह सब डबल है सिंगल है कैसे?
इसमें आपको किचन प्लेटफॉर्म एल टाइप अपन ने किचन प्लेटफॉर्म बना के दिया है, बड़ा।
ओके, बड़ा प्लेटफॉर्म है। और फ्लोर पे कितने रूम्स रहेंगे?
ये बिल्डिंग अपना जो A1 है इसका लॉबी बड़ा है और अपन ने इसमें स्टेशन लिफ्ट दिया है।
हाँ, ओके,
स्टेशन मतलब कि 9x6 का लिफ्ट गला दिया हुआ।
बड़ा लिफ्ट है।
हाँ, इसमें आपको पर फ्लोर पे 9 फ्लैट्स है, बट इसका आपका लॉबी बहुत बड़ा लॉबी दिया अपन ने।
ओके, अच्छा, लॉबी अच्छा खासा बडा आहे.
हाँ।
तर मित्रांनो बघा, हा अशा प्रकारे रूम आहे एवढा मोठा. तर हा आता मी हॉलमध्ये उभा आहे, अशा प्रकारे असं उजेड पूर्ण आहे. आणि समोर बघाल तर ही आपली बाउंड्री असेल प्रोजेक्टची. समोर शेतजमीन आहे, त्यामुळे कसला नवीन प्रोजेक्ट नसेल आणि पूर्ण खुलं आहे. आणि ते समोर बघताय ते डोंगर आहेत मुंब्र्याचे वगैरे जे दिसत आहेत. तर इथून पूर्ण मोकळा स्पेस आहे, हवेशीर आहे पूर्ण.
आणि आता मी तुम्हाला गॅलरीत उभा आहे, गॅलरीवरनं दाखवतोय केवढा प्रकाश आहे. तर हे बघा, पूर्णच्या पूर्ण रूम एकदम प्रकाशित आहे. आणि गॅलरी म्हणाल तर पण छोटी काही गॅलरी दिलेली नाही, एकदम स्पेशियस गॅलरी आहे. चेअर वगैरे बसून जर संध्याकाळचा आनंद घ्यायचा आहे तर नक्कीच घेऊ शकताय. बघा, स्पेशियस गॅलरी आहे. तर हा अशा प्रकारे आहे हॉल. आता आपण बघूया किचन. तर आता मी किचनकडे जातो आहे. तर हा आहे इकडे किचन आहे. जसं सरांनी म्हटलं तसं एल शेपमध्ये किचन आहे. हे बघा. तर आणि इकडे म्हणजे हवा वगैरे किचन पण, हे बघा, किचनला पण मोठी विंडो दिली आहे. आणि त्या बाजूला पण काय कन्स्ट्रक्शन नाही आहे, म्हणजे ओपन स्पेस आहे किचनला पण. आणि प्लॅटफॉर्म जसं म्हटलं आहे बघा, प्लॅटफॉर्म एल शेपमध्ये आहे. इथे फ्रीज कनेक्शन असेल, वर जर एक्स्ट्रा वगैरे टाकी किंवा काही करायचं असेल काय स्पेस वगैरे तर करू शकता. इकडे पण जागा आहे, बऱ्यापैकी मोठी जागा आहे. तर हे अशा प्रकारे किचन आहे. तर अशा प्रकारे किचन होता. तर आपण हे वॉशरूम आहे. सर, हे कॉमन वॉशरूम रहेगा.
इसमें आपको कॉमन टॉयलेट बाथरूम है, बेडरूम से अटैच आपको मास्टर में इंग्लिश टॉयलेट और एक में इंडियन दोनों दिया हुआ है।
ओके ओके. हे बघा, हे वॉशरूम असेल. वर स्पेशियस जागा, आता मी कॅमेरा वर करतोय. तर ही टाकी वगैरेला स्पेशियस जागा आहे, भरपूर जागा आहे, म्हणजे इनफ आहे टाकी वगैरे ठेवायला. हा कॉमन बाथरूम आहे. आणि इकडे आता बेडरूमकडे येऊया. हे बघा, बेडरूमला पण तुम्हाला गॅलरी दिली आहे आणि गॅलरी पण सेम दिशेला आहे, तर उजेड पण मस्तच आहे. तर हे अशा प्रकारे आहे. हे बघा, तर पहिला आपण गॅलरीतच जाऊया. हे बघा, सेम दिशेला आहे, त्यामुळे उजेड एकदम एवढं सुंदर वाटतंय ना. हे बघा, खूपच छान वाटतंय. आणि ही पण गॅलरी म्हणाल तर बऱ्यापैकी स्पेशियस आहे. हे बघा, वर काय स्टोरेज वगैरे असं म्हणजे छोटंसं जर काय करायचं आहे ते पण छान आहे. ओके, हे बघा, तर अशा प्रकारे आता आपण बेडरूममध्ये आहोत. तर बेडरूमच्या पण पूर्ण उजेड आहे बघा पूर्ण. आता मी बघतोय, जसं मी म्हणा 5:30-6 वाजता हा व्हिडिओ मी शूट करतोय, तर बऱ्यापैकी उजेड आहे. आणि आता हे बघा, इथे बेडरूमचा मास्टर बेडरूम आहे. तर इकडे तुम्हाला ये इंग्लिश टॉयलेट रहेगा,
इसमें आपका इंग्लिश टॉयलेट और वॉशिंग मशीन के लिए ड्राई एरिया भी दिया है।
हाँ अंदर है.
हाँ देखिए ड्राई
अच्छा, तर आपण ड्राय एरिया पण बघूया. हे बघा, तर हे बघा, अरे वा, हे बघा ड्राय एरिया म्हणजे मशीन आपली व्यवस्थित फिटिंग होऊ शकते. इकडे स्विच दिलेलं आहे, म्हणजे इथे स्विच येणार आहे आणि मशीन व्यवस्थित फिट होऊ शकते. आणि ड्रेनेजसाठी इकडे हे दिलेलं आहे. आणि इथे पण उजेड आहे, म्हणजे इथे पण स्पेशली असं काय लाईट लावायची गरज नाही आहे. दिवसा येत आहे तर नक्कीच इकडे उजेड असणार. तर हे अशा प्रकारे, तर हे बघा, अशा प्रकारे हा बेडरूम आहे.
हा पूर्ण हा किचन, वर टाकी वगैरे ठेवायला हा वॉशरूम. सर, तो अभी प्रोजेक्ट में आने का है, विजिट करने का है, तो कैसे रहेगा? एड्रेस वगैरह क्या रहेगा?
एड्रेस अपना अपना 103 नंबर रूम नंबर फ्लैट है, रोजमाड़ा बिल्डिंग है, आप रामेश्वर पार्क दीवा स्टेशन से अपना पिकअप एंड ड्रॉप है। कोई भी कस्टमर विजिट के लिए आता है, दीवा स्टेशन आके कॉल कर सकता है, अपनी गाड़ी उनको लेने और छोड़ने के लिए प्रोजेक्ट से अवेलेबल है ऐसा।
ओके सर, आपका कॉन्टैक्ट नंबर?
कॉन्टैक्ट नंबर है मेरा 8080804044, करण जैन नाम है मेरा।
करण जैन.
ओके।
तर बघा सरांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यांचा पिकअप आहे दिवा स्टेशनपासून इकडे तुम्हाला जवळचं जर यायचं असेल तर दिवा स्टेशनला तुम्हाला व्हिजिट करावं लागेल ईस्टला. आणि यांचा पिकअप अँड ड्रॉप आहे. तर सरांचा नंबर मी इकडे स्क्रीनवर देणार आहे. सरांचा नंबर कसा आहे, कित्येक वेळेला ना कॉल भरपूर येत असतात, तर सरांच्या नंबरवर अजून पण 2-3 नंबर मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला कॉल करायचा आहे, सांगायचं आहे आम्हाला फ्लॅट्स बघायचे आहेत रामेश्वर पार्कमध्ये, तर ते तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप तुम्हाला दिवा स्टेशनपर्यंत सोडतील. तर अशा प्रकारे आजचा हा प्रोजेक्ट होता, पूर्ण प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट नक्कीच खूप चांगला आहे, सुंदर आहे प्रोजेक्ट. तर नक्कीच प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर काय माहिती हवी असेल तर नक्कीच सरांना कॉल करा. सर स्वतः तुम्हाला जी काही माहिती असतील ती इथे देतील. आणि जर अजून पण काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे आपण इथेच संपवतोय. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीशी ठरला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच चांगले चांगले जे प्रोजेक्ट आहेत दिव्यामध्ये, दिव्या विकसित होत आहेत, ते प्रोजेक्ट आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.